महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी हिच्या चरणाशी नतमस्तक होऊन महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजमाता वीरमाता जिजाऊ माँसाहेब छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज यांना मानाचा मुजरा करून आज आपण आसले गावातील प्रति तुळजापूर असलेल्या कुलस्वामिनी मंदिरामध्ये आपलं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. हे मंदिर फार पौराणिक आहे आणि ह्या मंदिराला आपले श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज यांचा पदस्पर्श झालेला आहे आणि पुराण मंदिर असल्यामुळे ही मूर्ती फार पुराणी आहे. पण ज्या वेळेला शिवाजी महाराज प्रतापगडावर त्यांना मूर्ती बसवायची होती, तर एका मोंगल सरदार ज्याला त्यांनी सांगितलं होतं भूतानवरून मूर्ती आणायची आणि काही कालांतराने इथं मुक्काम पडला. मूर्ती ठेवल्यानंतर ते दुसऱ्या दिवशी मूर्ती उचलली गेली नाही आणि नंतर महाराजांनी आदेश दिले की ती मूर्ती इथे बसवून प्रतापगडला दुसरी मूर्ती जावा, असा त्याचा आख्यायिका आहे आणि सत्य आख्यायिका आहे. ही मूर्ती शिवशंकराने स्वतः आपल्या पिंडीपासून तीन फूट उंचीवर त्यांना स्थान दिलेलं आहे आदिमाई शक्तीला आणि त्या देवीच्या आंघोळीचं पाणी पिंडीवरती येतं आणि पिंडीवरती आलेलं पाणी आत्तासुद्धा भक्तांना नायटा वगैरे झालं, त्याला लावलं की तो बरा होतो. अगदी आत्तापर्यंत ते चालू आहे. असे ह्या मंदिराची आख्यायिका आहे. आणि प्रति तुळजापूर म्हणून महाराष्ट्राची कुलस्वामिनी या आसले गावच्या या वाघ यांचे मानकरी असणाऱ्या सर्व या पंचक्रोशीतील लोकांचं श्रद्धास्थान आहे.